मित्रांनो, वातावरणाच्या बदलानुसार शेतामध्ये पातेगळ अधिक होत असेल किंवा बुरशीचा प्रादुर्भाव वाढलेला असेल किंवा रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला असेल तर मित्रांनो, तुम्ही जर एकरी 7 ते 8 हजार रुपये खर्च करून कॉम्बिनेशनमध्ये जी काही केमिकलयुक्त फवारणी घेत असणार तर ती फवारणी टाळा. तर मित्रांनो, आज व्हिडिओमधून मी तुम्हाला असं काही अभ्यासपूर्ण म्हणजेच कॉम्बिनेशन फॉर्म्युला घेऊन आलेले आहे, तो तुमचं जबरदस्त असं म्हणजेच या ठिकाणी रोगाचा नायनाट करेल, बुरशीचा नायनाट करेल आणि पातेगळ शून्य करेल. तर मित्रांनो, आता तुम्हाला जास्तीत जास्त खर्च करण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करण्याचा माझा दृष्टिकोन एवढाच, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना म्हणजे याचा फायदा व्हावा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा खर्च वाचावा, शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं आणि प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हावा. त्यासाठी मी हा व्हिडिओ खूप अभ्यासपूर्ण शेतकऱ्यांसाठी पोस्ट करत आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर काहीतरी या व्हिडिओमधून फायद्याचं घेऊन गेले म्हणजे याच्यात तुमचा फायदा आहे, आणि तुम्ही जर हा व्हिडिओ अपूर्ण सोडला तर याच्यात तुमचं नुकसान आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देत असतो. तर मित्रांनो, बरेच शेतकरी दुकानदाराकडे जातात आणि बरेच शेतकरी म्हणजे असं काही सांगतात दुकानदारांना की माझा कापूस प्लॉट लाल पिवळा पडलेला आहे, फ्रेश दिसत नाही, काळोखी येण्यासाठी मला चांगल्या प्रकारे औषधी द्या. तर दुकानदार त्यावेळेस एक टॉनिक देतात, एक बुरशीनाशक देतात, एक कीटकनाशक देतात, म्हणजे कॉम्बिनेशनमध्ये 4-5 घटक देऊन देतात. तर त्यावेळेस तुमचा एकरी 7 ते 8 हजार रुपये खर्च होतो. तर मित्रांनो, तुम्ही जर हा कॉम्बिनेशन फॉर्म्युला या ठिकाणी वापर केला तर जबरदस्त असा प्लॉट तुमचा 48 तासात फ्रेश होईल, बुरशीचा प्रादुर्भाव थांबेल आणि तसंच रोगाचा जर प्रादुर्भाव असेल तर रोग नष्ट होईल आणि पातेगळ होणार नाही. तर मित्रांनो, असा कोणता जबरदस्त कॉम्बिनेशन फॉर्म्युला आहे तर तुम्हाला 100% रिझल्ट देऊन जाईल. मित्रांनो, नक्की ट्राय करून बघा. खूप अभ्यासपूर्ण मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे पोषणद्रव्ये म्हणजेच पिकाला उपलब्ध होतील. तुम्हाला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात खर्च करायची आवश्यकता नाही आहे, तुमचा खर्च वाचेल, तुमचे उत्पादन वाढेल या ठिकाणी. तर सर्वात आधी मित्रांनो, आपल्याला हा कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापर करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे दूध. तर मित्रांनो, दूध आपल्याला म्हशीचं असेल किंवा शेळीचं असेल, कोणतंही असेल, देशी गाईचं जर दूध असेल तर खूप चांगलं. आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये जबरदस्त असा एक रिझल्ट देऊन जाणारा घटक आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे, तो म्हणजेच हळद. तर आपल्याला माहिती आहे हळद एक अँटीबायोटिकचं देखील या ठिकाणी काम करतं आणि बॅक्टेरिया नष्ट करण्याचं काम करतं. तर आता मित्रांनो, तुम्हाला सोप्या भाषेत एक उदाहरण देते, तर ते म्हणजे दुधाविषयी. तर दूध जे आपण 1 किंवा 2 दिवस जर तापमानात उष्ण तापमानामध्ये ठेवलं तर ती नासण्याची म्हणजे फाटण्याची दाट शक्यता असते. तर ज्या वेळेस दूध फाटते तर त्यावेळेस फाटलेल्या दुधामुळे लवकरात लवकर जीवाणू मोठ्या प्रमाणात निर्माण होतात आणि त्या दुधापासून जर दही बनवले तर ते दही एक लॅक्टिक ॲसिडमध्ये त्याचं रूपांतर होते. जीवाणू हे मोठ्या स्वरूपात म्हणजे दुपटीने वाढतात. आणि मित्रांनो, त्या दहीपासून जर आपण लोणी बनवलेत आणि ते लोणी 8 दिवस आपण ठेवले तर त्या लोणीमध्ये 8 दिवसानंतर जीवाणूंची संख्या म्हणजे 5 पटीने वाढते. तर त्याच्यात असे काही घटक असतात जे प्रोटीनचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि प्रोटीनचं प्रमाण आणि कॅल्शियमचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात जर या दुधामध्ये किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तूंमध्ये असते तर ते खूप आपली बॉडी असेल किंवा पीक असेल तर त्याच्या मध्ये खूप चांगल्या प्रकारे म्हणजे फायदे देऊन जातं. तर हे काही दुधापासून बनवलेल्या वस्तू आहे, तर शरीरात एक ऊर्जा, एक एनर्जी आणण्याचं काम म्हणजेच लोणी किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू करत असतं. आणि त्या लोणीपासून जर आपण तूप बनवले तर ते तूप वर्षानुवर्षे देखील खराब होत नाही आणि ते तूप आपण जर जखमेवर लावलं तर जखम देखील दुरुस्त होते. म्हणजेच काय, ते तूप जर जखमेवर लावलं तर आपल्या जखमेवर जे काही बॅक्टेरिया असतील तर ते बॅक्टेरिया नष्ट करण्याचं काम ते तूप करत असतं. आता हे तूप कशापासून बनलेलं असतं, ते म्हणजे दुधापासून. आणि दुधापासून बनलेल्या वस्तू एक मानवी शरीरामध्ये जेवढ्या चांगल्या प्रकारे फायदा देऊन जातात तेवढ्याच पिकांना देखील खूप मोठ्या प्रमाणात फायदे देऊन जातात, पण थोडे वेगळ्या पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, हे मी जे काही तुम्हाला एक उदाहरण दिलं तर ते फक्त तुमच्या माहितीसाठी दिलेलं आहे. तर चला तर मग मित्रांनो, आपण या ठिकाणी कॉम्बिनेशन फॉर्म्युला कशा पद्धतीने वापर करायचा आहे, त्याचे प्रमाण आपण कशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला 15 ते 20 लिटरचा पंप घ्यायचा आहे आणि 15 ते 20 लिटर पंपसाठी आपल्याला 200 मिली एवढे दूध घ्यायचं आहे. आपल्याला विना तापवलेलं म्हणजेच या ठिकाणी विना साई म्हणजे विना साई काढलेलं दूध असावं, तर विना तापवलेलं दूध या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला 15 ते 20 लिटर पंपसाठी 30 ग्रॅम एवढी हळद घ्यायची आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर भेसळयुक्त बाजारातली हळद वापरत असणार तर हळदीचे प्रमाण या ठिकाणी आपल्याला म्हणजे 45 ते 50 ग्रॅम एवढं वाढवायचं आहे. आणि घरगुती पद्धतीने जर बनवलेली हळद असेल तर या ठिकाणी आपल्याला फक्त 30 ते 35 ग्रॅम एवढी घ्यायची आहे. तर मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीचं हे कॉम्बिनेशन फॉर्म्युला आहे, कमी खर्चात आहे. तुम्ही जेवढे 7 ते 8 हजार म्हणजे एकरी फवारणी घेतात तर खूप कमी खर्चामध्ये तुम्हाला 7 ते 8 हजार रुपयांचे फवारण्या या ठिकाणी रिझल्ट देऊन जाणार. एवढाच जबरदस्त रिझल्ट हे कॉम्बिनेशन फॉर्म्युला देऊन जाणार आहे. नक्की ट्राय करून बघा मित्रांनो. या कॉम्बिनेशनमुळे जो काही बुरशीचा प्रादुर्भाव झालेला असेल तर दुधामुळे बुरशीचा प्रादुर्भाव नष्ट व्हायला मदत होईल आणि जर तुमच्या शेतात जर पातेगळ होत असेल तर ते देखील या ठिकाणी पातेगळ होणार नाही. तसेच मित्रांनो, तुमच्या प्लॉटमध्ये जर रोगाचा प्रादुर्भाव असेल तर कीटकांचा प्रादुर्भाव असेल तर कीटक नष्ट करण्याचा देखील हा फॉर्म्युला म्हणजे काम करेल, कारण याच्यात हळद आहे आणि हळद एक अँटीबॅक्टेरियल म्हणून काम करतं, बॅक्टेरिया नष्ट करण्याचं काम करतं. तर मित्रांनो, याचं फवारणी आपण कधी आणि कशा पद्धतीने करायची, तर याची फवारणी आपल्याला सकाळी सकाळी करायची आहे. उन्हाच्या अवस्थेमध्ये फवारणी आपल्याला टाळायची आहे, नाहीतर आपल्याला संध्याकाळी सुद्धा म्हणजे याचा स्प्रे आपण घेऊ शकतो. मित्रांनो, एक वेळ ही फवारणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जबरदस्त असं कॉम्बिनेशन फॉर्म्युला तुमच्यासाठी मी घेऊन आलेले केमिकलयुक्त जे काही तुम्ही महाग फवारणी घेतात तर ती एका साईडला त्याचा रिझल्ट राहील आणि घरगुती फॉर्म्युला वापरलेला रिझल्ट एका साईडला राहील आणि याचे दुष्परिणाम काहीही नाही आहे, एक ऑर्गॅनिक म्हटलं जाईल. उलट याचे फायदे तुम्ही जर बघितले तर महाग फवारणी घेतात तर त्याच्यामुळे मित्रकीटक देखील नष्ट होतात, त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, खर्च कमी आणि याचा जो काही फायदा आहे खूप 5 पटीने तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. फक्त एक फॉर्म्युला वापर करून मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अभ्यासपूर्ण घेऊन आलेले आहे. मित्रांनो, फॉर्म्युला कॉम्बिनेशन वापर करून कोणत्याही पिकामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता, भाजीपाल्यामध्ये करू शकता, याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही, कुठल्याही प्रकारचे नुकसान नाही. तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही कमीत कमी प्लॉटमध्ये बांधाच्या एका पहिल्या लाईनला म्हणजे देखील हा फॉर्म्युला तुम्ही ट्राय करू शकता आणि तुम्हाला 3 दिवसात चांगल्या प्रकारे रिझल्ट म्हणजे या ठिकाणी बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.